नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे फूल बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला हे फूल बनवण्यासाठी लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, सहा नंबरचे लाल मोती, तंगूस, सुई आणि कात्री लागणार आहे. तर चला आपण बनवूया. सुरुवातीला आपण लाल पाच मोती घेतलेले आहेत आणि हे पाच मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. खालच्या मोतीमधून सुई काढून असं पाच मण्यांचं गोल तयार करून घेतलेलं आहे. आता परत इथं चार पाच लाल मोती घ्यायचे, तीन आणि हे चार, चार लाल मोती घेतले आणि आपण ज्या मोतीमधून सुई काढली होती त्याच मोतीमधून काढायची, म्हणजे इथं पण पाच मण्यांचं गोल तयार होईल. आता पुढचं करताना आपल्याला हे दोन पाच मण्यांचे झाले. आता एक आणि ह्या दुसऱ्या दुसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आहे आणि इथं परत चार मोती घालायचे आहेत. चार मोती घेऊन परत ह्याच मोतीमधून सुई काढायची आहे. इथं पण पाच मण्यांचं गोल तयार होईल. आता दुसरं करताना तिसऱ्या मोतीपर्यंत खालच्या बाजूने गोल आ यायला पाहिजे, म्हणून तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायचं आहे. आता इथं परत चार मोती घ्यायचे आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची. आता परत खालच्या बाजूने घेताना दुसऱ्या मोतीपर्यंत काढायची सुई आणि इथं परत चार मोती घालायचे. हे सगळे गोल हे पाच पाच मोतीचे येणार आहेत अशा प्रकारे. आता परत हे तिसऱ्या मोतीपर्यंत घ्यायची सुई. आता आपल्याला हे पाच गोल तयार केलेत आपण, असे आपण एकूण नऊ गोल तयार करून घेऊया. आता आपण हे नऊ गोल तयार केलेले आहेत. आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आता इथं एक मोती घालायचा लाल, खालच्या बाजूने घ्यायची सुई, एक लाल मोती घालून परत इकडचा जो पहिला गोल केला होता त्या मोतीमधून सुई काढायची. आता वरच्या बाजूला दोन मोती घालायचे, ह्या मोतीमधून सुई काढायची. असे आपण पाच मण्यांचे गोलचे असे दहा गोल करून घेतलेले आहेत. आता सुई वरच्या बाजूला घ्यायची आहे.
आता इथं सहा पांढरे मोती घ्यायचे आहेत. सहा सहा पांढरे मोती घेतल्यानंतर खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, खालचे दोन लाल मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई. आणि इथं पाचच मोती घालायचे आहेत. आता पाच मोती घेतले आपण. आणि हे सुरुवातीला जो गोल केला होता त्याच्यातल्या शेवटच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण तसंच सेम गोल तयार होईल. आता परत पुढच्या दोन मोतीमधून घेऊन आता पुढच्या परत दोन मोतीमध्ये घ्यायची. इथं पण पाचच मोती घ्यायची. परत ह्याच मोतीमधून काढायची, पांढऱ्या शेवटच्या पांढऱ्या मोतीमधून काढायची. असे आता हे तीन झाले. असे आपण आता नऊ करून घेऊया. आता हे नऊ झालेले आहेत. आता दहावं करताना आपल्याला जो सुरुवातीला गोल केला होता त्याच्यातल्या पांढऱ्या मोतीमधून वरच्या बाजूने सुई काढायची आणि इथं आता चारच मोती घालायचे आणि परत ह्या खालच्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे फूल तयार झालेले आहे. आता वरच्या बाजूला परत सुई घ्यायची आपल्याला, तिसऱ्या पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आणि इथे एक लाल मोती घालायचा आणि परत पुढचे जे तीन मोती आहेत दोन मोतीमधून सुई काढायचे आणि परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई, परत तिथे एक लाल मोती घालायचा आहे. तर परत ह्या दोन मोतीमधून काढायची सुई, परत खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. असे आपण हे प्रत्येक पाकळीला लाल मोती घालून विणून घेणार आहोत. थोडं वेगळ्या प्रकारचं फूल दिसतं हे आणि अतिशय दिसायला पण छान दिसतं. ह्याचे तुम्ही वेगवेगळ्या प्रकाराने यूज करू शकता. अशा प्रकारे हे पूर्ण आपण करून घेऊया फूल. अशा प्रकारे फूल तयार झाले. तुम्ही ह्याच्यावर नैवेद्याची वाटी ठेवू शकता किंवा तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून पण देऊ शकता. आणि असे भरपूर वेगवेगळ्या कलरचे करून तुम्ही ताटाभोवतीची महिरप पण बनवू शकता.
तुम्ही वेगवेगळ्या प्रकाराने ह्या फुलाचा वापर करू शकता. तर ह्याच्यावर निरांजन ठेवू शकता किंवा नैवेद्याची वाटी पण ठेवू शकता तुम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू मोत्याच्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.